जय शिवराय मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तारीख आहे ती 13 आणि तुम्हाला तर माहिती आहे आपल्या इकडे पूजा होती. मागचा व्हिडिओ तुम्ही तयारीचा बघितला असेल 12 तारखेचा आपला. आता कसं आहे, या व्हिडिओ थोड्या लेट अपलोड होतील आणि आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सत्यनारायणाची पूजा, त्यानंतरला बघूया आता किती मोठी व्हिडिओ बनते. तर मोठी व्हिडिओ बनली तर आजच्या दिवशीच्या 2 व्हिडिओ बनवायला लागतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये तेच आपल्या सत्यनारायणाची पूजा आणि पूजेच्या दिवशी काय काय कार्यक्रम होतात ते जसं आपण मागच्या वर्षी 2 व्हिडिओ बनवलेला तसंच ह्या वर्षी पण बनवायचे. आणि सर्व तयारी वगैरे तर तुम्ही बघितले. तर आता भेटूया जेव्हा पूजा चालू होईल तेव्हा. आता वाजले ते 7:30, आंघोळ वगैरे करून सर्व तयारी आपली झालेली आहे. आता 9च्या आसपास, 9 9:30च्या आसपास पूजा आपली चालू होईल. तर डायरेक्ट आता मी पण व्हिडिओ तेव्हाच चालू करतो.
ही पण घाल.
इथे डाळ आहे ना, आणि तिथे आपला प्रसाद बनतोय आणि इकडे डाळ.
काय पाणी वत पहिला. हा, आता जा पुढे जा, आता पुढे ये. हा, ओके अनिल पवार, ओके. एक मिनिट. मस्त झाली सुरुवात.
तर बघा इकडे आता जेवणाची तयारी चालली आहे. काय काय करतायत आता मी दाखवतो. हे बटाटे आहेत ना, ते बघा आता बटाटे फ्राय करून घेत आहेत. आणि इकडे डाळ शिजत टाकले. तरी बघा इथे ना कांदे पोहे बनवले तर दाखवतात. म्हणजे आपला जो नाश्ता असतो ना माळावरच्या सर्वांसाठी, तो आता सगळ्यांना इकडे बोलवलंय. आणि बघा इकडे आता जेवणाची पण तयारी चालू आहे. इकडे डाळ
कसं आहे ते?
फुकट आहे, खजिनदार करना फ्री आहे.
मी 5 वाजता आलो तर भाऊ इथे बसलेला.
नाही, सगळे आले, फक्त भाऊ झोपलाय तिकडं. चपला तिकडे जाईल, सगळे आले घरी उठून.
प्रमाणे याही वर्षी बी ब्लॉक तिसरा माळा दत्तगुरु प्रासादिक भजन मंडळ. काय रे?
Mike mike.
Hello, अरे शुभम बंद केला ना तुम्ही.
हे बघ बघ तिथे काय आहे.
हॅलो, तिथं हल्ला काय बघ.
तो बघतो ना स्मित.
हा बघ.
दत्तगुरु प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने श्री सत्यनारायण महापूजा येथे मोठ्या आनंदाने उत्साहाने थाटामाटाने साजरी होत आहे. माळावरील सर्व रहिवाशांना एक विनंती आहे की आता थोड्याच वेळात श्री सत्यनारायण महापूजेला सुरुवात होणार आहे. त्याआधी आपण श्री सत्यनारायणकडे गाराणे घालणार आहोत. तरी माळावरील सर्व रहिवाशांनी कृपया लवकरात लवकर चौकामध्ये येण्याची कृपा करावी. धन्यवाद.
या आतमध्ये अनिल, आतमध्ये हे आतमध्ये.
कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, वास्तुदेवता, जागेवाले देवता, मम्मादेवी, महालक्ष्मी, बाबुलनाथ, सिद्धिविनायक. दरवर्षीप्रमाणे दत्तभजन मंडळी बी ब्लॉक यांनी सत्यनारायणची पूजा घातलेली आहे. त्यांच्या पूजामध्ये पूजा करत असताना ते जे यजमान पूजेला बसलेले ते पूजा करत असताना त्यांच्या हातून काय चूक माग झाली ते मान्य करून गेले देवा महाराजा.
होय महाराजा.
त्यांच्या घरामध्ये भूत पिशाच सायकिन टाकीन जे काय असेल ते सुद्धा दूर करले महाराजा.
होय महाराजा.
त्यांच्या मुलांच्या शिक्षणामध्ये, नोकरी धंद्यामध्ये, लग्नामध्ये जे काय अडचणी येतील ते सुद्धा दूर करले महाराजा.
होय महाराजा.
त्यांच्या घरामध्ये जे काय दुखणं असेल ते सुद्धा दूर करले महाराजा.
होय महाराजा.
इथून गावापासून इथपर्यंत जो कोणी त्यांना त्रास देत असेल ते सुद्धा दूर करले देवा महाराजा.
होय महाराजा.
आता सगळ्यांच्या अक्षरात एका जमा करा.
नाही, हा.
आणि काय
आता आपला नारळ ठेवायचा दत्तगुरूंना.
दत्तगुरू ना काय?
दत्तगुरु हा प्रासादिक भजन मंडळ.
दत्तभजनी मंडळ, दत्तगुरु प्रसादी भजनी मंडळ,
दत्तगुरु प्रासादिक
हा बी ब्लॉक तिसरा माळा.
बी ब्लॉक तिसरा माळा.
पानासकट घे.
पानासकटच घ्यायचं.
पानासकट उचलायचा.
सुपारी आहे का?
त्याला पण डबा खालीच ठेवायला.
राहू दे, राहू दे.
थांबा, थांबा, थांबा. लगेच उचली, हे करू नका.
थांबा,
हे फुल घ्या. ती सुपारी बिड्याच्या वरती ठेवा. ते फुल नारळावरती ठेवा.
थांबा, दे.
हे अक्षता घ्या.
ते पहिले ठेव, मी देतो तुला. नारळ.
श्री गुरुदेव दत्त. त्या अक्षता वा.
हे घे, हे घे.
अक्षता दिल्या बघा.
हे घे.
नारलावर नारलावर.
तुमच्यापेक्षा मोठी माणसं कोण आहे त्यांच्या सगळ्यांच्या पाया पडून आले का तुम्ही? घरच्या देवाच्या पाया पडले का? ठीक आहे. आता कसा उजवा पाय ठेवून, उजवा पाय ठेवायचा, पाय खाली सोडायचे माझ्यासारखे.
हे अक्षर ठेवा.
अक्षरा गोळा करा त्या सगळ्यांच्या केल्या.
आमच्या वहिनींना पण दोन नाव घ्यायला लागतील ना. आता बसायच्या अगोदर एक आणि नंतर एक. नंतर नाही.
नाही घ्या तुम्ही, काय नाही होत.
पूजेच्या साहित्यात अगरबत्तीच्या पुढे भरतरावांचं नाव घेते, सत्यनारायणा पुढे. पाट द्या पोती घेऊन.
निळ्या आकाशात चंद्राची कोर, शोभे चंद्राची कोर, अनिल रावांसारखे पती मिळाले भाग्य माझे थोर.
हो.
शाबास शाबास शाबास.
माऊली घ्या.
असंच थोर राहू द्या तुमचं भाग्य.
चला हात जोडा.
देते निरंजन.
आता बटाटे सोलायला बसले ते लोक.
कुलदेवताय नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. ग्रामदेवताय कुलदेवताय नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. ग्रामदेवताय नमः. प्रार्थना सर्वांगी सुंदर मोदके जोराचे कंठे जळते मान मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकरितधरा. चंदनाची मोठी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा. झुंझुनते नोपुरे चंद्रिका करिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिकर वंदना. सरळ तोंडा वक्र तोंडा त्रिनयना. माता माता कापावे करता संकटी कापावे निर्माली रक्षावे गुरुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन माता सिद्धी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. वल्लभा नारीचा वल्लभा पावे तुलगा. जय देव जय देव धन्य वेणुनाथ अनुजय बाळा. सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. काळी रुक्माबाई दानी सकळा.
तो राजा विश्वासावरा. जय देव जय देव जय पांडुरंगा. रुक्माई वल्लभा डावीच्या वल्लभा आवे लागा. जय देव जय देव. ओवाळू आरजा गुरुवंतारेती चंद्रभागे माझे सोडून नातेती पंचारती ओ वालो, पंचारती ओ वालो, श्रीपती भक्ती वावा. युक्त पूजा करते पुराण श्रवणा परमार्ग पुष्प माळा अर्पणा. गुप्त जगत विश्रेष्ठ लावती गेली शोभ तुझा होता तयाची नौका बुडाली. अंग ध्वज रायाची या परी दुःख स्थिती आली. मोत वार्ता पोत रूपा तुझे दिवे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळे माझे नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या तमेव, तमेव सर्वं मम देव. तमेव वाचा मनसिका पूजा समर्पयामि. नारायणाय समर्पयामि. अष्टौ केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक राम कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा, सत्यनारायण भगवान की. सदा सर्वदा योग तुझा करावा तुझे कारण देवाचा आणि सर्वाणी सर्वनाथ सेना कवय मानस चंद्र पूर्व शांती देवा. ओम राजा अधिराज प्रधान नमो वैष्णव कुमेन काम कामाय कामेश्वर ददातु कुबेराय वैष्णव महाराज म्हणून स्वस्तिक साम्राज्य भौज्य स्वराज्य वराज्य पारमेश्वर राज्य महाराज महाधिपती समंत सौर भूमी सर्वशांत पाताळे समुद्र एकांतले शोके विगिर मारुतु परिवेशाय मरुतवसने करे अभिषेक काम प्रिय विश्वदेवाय सभासदे. ओम एकदंताय विघ्ने वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. सत्यनारायण देवता आज या माळ्यावरच्या सर्व रहिवाशांनी सत्यनारायणची पूजा ठेवलेली आहे. पूजेला बसलेले यजमान यजमानी त्यांच्या हातून काय.
भात आहे मग तू हात.
भाजी पण काय?
भात दे तुम्हाला. छोटू.
हो पवार, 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 पाच भात द्या.
अरे हिला सिग्नल लागतो सारखा सारखा. अभि दिया ना. हे तुझ्या व्हिडिओची हे लोकांनी वाट लावली. ए कोण आहे? तर आम्ही आमच्या माळाच्या पूजेला इथे कार्यरत आहोत. काय नाही करत आहे हे लोक, कार्यरत आहेत. हे आमच्या मंडळाचे अध्यक्ष आपलं जेवण करत आहेत. तुम्ही बघू शकता इथे घेतलंय डाळ भात,
खजिनदारचा अध्यक्ष बनवून टाकला. इज्जतच नाही देत खजिनदार.
हे लोणचं नाही दिलं तुला?
लोणचं नाही खात.
यांना. तर आम्ही आमच्या माळाच्या पूजेला इथे कार्यरत आहोत. काय नाही करत आहे हे लोक, कार्यरत आहेत. हे आमच्या मंडळाचे अध्यक्ष आपलं जेवण करत आहेत. तुम्ही बघू शकता इथे घेतलंय डाळ भात,
खजिनदारचा अध्यक्ष बनवून टाकला. इज्जतच नाही देत खजिनदार.
हे लोणचं नाही दिलं तुला?
लोणचं नाही खात.
यांना
लाडू
देव बाई.
तू जेवणा, तुला पाहिजे काय?
अगं, लाडू बोलतो तो. लाडू कुठं? आणि लाडू बोलतो, लाडू काय बोलतोय?
ए छोटू, छोटू.
मी मोटूच्या बाजूला बसलोय.
लोक पण.
वनी, तिकडे भात कोणाला पाहिजे का विचारा?
सार्थक, कॅमेरा चेंज नाही होत आहे ना?
पापड नसतो खायचा काय, जेवण पण खायला.
ए तू डोकं डोकं खायचं कमी कर.
हे लाडू घेऊन ये ना छोटू.